Hi friends, welcome to Money Moves. आज आहे पंचवीस जानेवारी आणि आज होती बँक निफ्टी आणि निफ्टी फिफ्टीची मंथली एक्सपायरी. ओके, सो ज्या प्रकारे तुम्ही बघू शकता की आज आपला जो ओव्हरऑल प्रॉफिट आहे तो झाला आहे वीस हजार रुपयांचा आणि तो पण फक्त आपला जो फंड्स आहे तो पण तुम्ही बघू शकता सोळा हजार आठशे रुपयांवरती. ओके, पण तुम्ही हे पण बघू शकता की माझे ट्रेड आज बरेच एक्झिक्यूट झाले आहे, कारण मी आज एक दोन नव्हे तर जवळपास दहा ट्रेडमध्ये एंटर केलेलं आहे. सो नो डाऊट याच्यातनं I think जवळपास हजार ते पंधराशे तर ब्रोकरिंग ब्रोकरचे एक चार्जेसच फॉर शुअर कट होणार. बट आजचा एक डे चांगला होता आणि मी स्कॅल्पिंग करणं जास्त प्रेफर केलं rather than holding one trade for longer time. So आपण बघू शकता की निफ्टी बँक जी आहे ती एक फ्लॅट ओपन झाली होती आज बऱ्यापैकी, बट पहिल्या पाच मिनिटामध्येच एक इनसाईड कॅन्डल बनवली आणि त्याच्यानंतरच्या कॅन्डलने जशी ती ब्रेक केली, मी इथे एक पुट साईडला एंटर केलं आणि माझं जे टार्गेट होतं होतं चौवेचाळीस हजार सहाशे, तिथे एक जिथे जिथे मला मार्केटमध्ये एक हाय साईड दिसत होती मी तिथे सेल करत होतो. सेल मीन्स मी पुटमध्ये एंटर करत होतो आणि मी चौवेचाळीस हजार सहाशेच्या लेवलपर्यंत पुटमध्ये एंटर करूनच प्रॉफिट इथे अर्न केला. आणि एक इथे एक स्ट्रॉंग बाईंग लेवलवरती ज्यावेळेस मार्केट आलं चौरे चौवेचाळीस हजार चारशे आणि पाचशेपर्यंत, जे की मला लेवल एक्सपेक्टेड नव्हती. माझ मला वाटलं की होतं की चौवेचाळीस हजार सहाशेवरूनच एक मार्केट रिव्हर्सल येऊ शकतं, बट जसं चौवेचाळीस हजार चारशे आणि पाचशेच्या लेवलवरती आलं तर मी कॉल साईडमध्ये इथे एंटर करायला सुरुवात केली आणि मग त्यानंतर तुम्ही ओव्हरऑल बघू शकता की आपला कॉल साईडमध्ये पण चांगला एक प्रॉफिट झालेला आहे आणि मग त्याच्यामुळे आपला जो end end of the day जो प्रॉफिट आहे तो झाला आहे twenty thousand rupees. Okay, so आपण हे पण बघूया की मार्केट हे लास्ट आवरमध्ये काय झालं. तर ही शॉर्ट कव्हरिंग याला म्हणतात. ज्यांना मार्केटमध्ये नवे असल्यावर माहीत नसेल तर मी त्यांना सांगू इच्छितो की जे बिग प्लेयर असतात ते हे ऑप्शन सेल्स सेल करतात, राईट? जसं की ते कॉल ऑप्शन सेल करणार और पुट ऑप्शन सेल करणार. सो जसं एक एक्सपायरी येते तर ते यांच्या पोझिशनबद्दल ते एक्झिट घ्यायला लागतात आणि हा एक एक्सपायरीचे जे एक मोमेंटम म्हणतो आपण त्याला, तो एक रॅपिड मोमेंटम एक साईडचा येतो, ज्याला की शॉर्ट कव्हरिंग असं म्हटलं जातं. सो शॉर्ट कव्हरिंगमध्ये पण एक आपला एक त्यावेळेस I wish माझी प्रो क्वांटिटी थोडी जास्त असती तर आपलं अजून मे बी आपल्याला प्रॉफिट आज बघायला भेटलं असतं. So anyways, that's it for today guys. आता तीन दिवस सुट्ट्या आहे तर आपण अजून तर काही नेक्स्ट वीकचा प्लॅन सध्या तर बनवत नाही, बट या सिच्युएशनला हा मी एवढं सांगू शकतो की मार्केट आता इथून एक अपसाईडसाठी रेडी आहे. फार जास्त नाही, बट आपण एक थोड्या दिवसात आपल्याला नो डाऊट सेहेचाळीस हजार आणि सेहेचाळीस हजार पाचशे या लेवल नक्कीच बघायला भेटू शकता. So that's it for today guys, आणि आपण भेटूया नेक्स्ट वीकमध्ये परत एकदा. Thank you.